नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अंगारकी संकष्टी चतुर्थी सोहळा संपन्न. जवाहरनगर इचलकरंजी येथील नवसाला पावणारा गणपती व विघ्नहर्ता गणेश मंदिर यांच्या वतीने माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या नेतृत्वाखाली अंगारकी संकष्टी निमित्ताने गणेश भक्तांना दूध केळी वाटप करण्यात आली. सायंकाळी भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर 10 वाजून 20 मिनिटांनी महाआरती करण्यात आली. नवसाला पावणारा गणपती असल्याने अनेक भक्त संकष्टीला गणेश भक्तांनी दर्शनासाठी गर्दी करीत असतात. तर मंगळवारी अंगारकी संकष्टी असल्याने सकाळी 7 वाजलेपासूनच नवसाला पावणारा गणपती व विघ्नहर्ता गणेश मंदिर येथे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्ताने गणेश भक्तांना दूध केळी व सायंकाळी भक्तिगीतांचा कार्यक्रम, त्यानंतर महाआरती, तर या सर्व कार्यक्रमाचा गणेश भक्तांनी लाभ घेतला. या सोहळ्यास गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.